शिजल्यावरती.
असं पळीत घ्यायचं, गरम करायचं आणि असं चौकून वाटायचं.
तर फ्रेंड, आम्ही बिर्याणी बनवायला लागला तो बघा.
मग भारी दिसते.
तेल नाही टाकायचं त्याच्यात?
ह्याच्यात नाही टाकायचं.
हो ना, बघू ते. हे तांदूळ धुवून घेतले तर आणि आम्ही सगळा मसाला टाकला, अद्रक सोडून. हॅलो, टाकायचं तेल का नाही?
नाही बाबा. आपण नंतर टाकू तेल. शिजला ना भात, मग असं चौकून कडीनं हे करायचं, मग चिटकत नाही ते. आपण दारू म्हणजे बिर्याणी खायला जातो का, असंच करतोय. एका असल्या ह्याच्यात तेल गरम करतो आणि बिर्याणी शिजली ना, चौकून ओततंय, मधात बी होतंय, मग मोकळी फट होते बिर्याणी.
गरम करावं लागेल ते तेल. ह्या डब्यात करायचं गरम.
डब्यात नाही, कमी केलं तरी चालते.
उतरू का? ठेवते बघ मला. तर कडे आवडत येईन तुला. तुझ घे बाबा चमचा धर. धर रे, उभी धर ना. थोडं टाकू दे ना, चिटकन थांब. तेल कुठे आहे? तेल आण. थोडं तेल टाकायचं आहे फ्रेंड. आणि माझं तर एवढं डोकं दुखायला लागलं आहे म्हणतान, मला तर लय डोकं दुखायला लागलं आहे.
बस ना.
हलव थोडं ह्याला बघण्यातल्याला. पाणी हे करून टाका. का तांदूळ टाकायचे आधी?
तांदूळ टाकू डायरेक्ट.
टाक मग. खाली केस नाही ना बुडाला? परतून धर. साईडला ठेव बरं खाली, पाणी पडू देऊ नको.
चांगला की चांगलं.
मग त्याच्यामुळे ते वाघ वाघा म्हणायला हे रे. काय करावं बाई? तुला काय वाटतंय बघ आता, अवघड झालं वाटतंय का?
नाही, जसं काय नाही बोलणार, मला काय बोलते ते.
अरे, ह्याच्या आधी बी म्हणत होते, तसं काय नाही. मी त्यांना म्हणलं कामाला नाही जाणार मी म्हणताना असं तसं गेले म्हणून म्हणून बाहेर काय गेलं.
<laughs> म्हणले असेल काय करा ह्या वाघाला किती चूच करावं.
बघा, एवढी मस्तीनं बसले त्यात.
मसाला कमी पडला का? पलकडलं की बरं आणि ते मिसळ ना.
ह्याच्यात आहे की आणखी
तर फ्रेंड, तुम्हाला दाखवू आम्ही नंतर. आता ह्यात आम्ही पाणी टाकणार. टाकू बाबा पाणी तू आधी.
या गुंडीत घेतलं पाणी.
त्यात टाक सोडून. मग हिसरायला टाक. एवढं होतं. तर आता फ्रेंड, आम्ही याच्यावर झाकणार.